नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापुरात 3.1 किलो गांजासह एकाला अटक, 1.37 लाखाचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील अंमली पदार्थांविरुद्ध मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत 3 किलो 100 ग्रॅम गांजासह एकाला अटक केली आहे. आरोपीकडून 1,37,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशावरून आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर डी. बी. धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतील शुगर मिल कॉर्नर ते शिये फाटा रस्त्यावर श्रीमंगल कार्यालयाजवळ गांजाची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर 18 जुलै रोजी सापळा रचण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे आणि त्यांच्या पथकाने छापा टाकून आरोपी सचिन शामराव पाटील, राहणार शाहूनगर, राजारामपुरी, कोल्हापूर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून गांजासह इतर साहित्य असा एकूण 1.37 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. घटनास्थळी दोघा पंचासमक्ष कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आरोपी विरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शाहूपुरी पोलीस ठाणे करीत आहे. ही कारवाई पोलीस अंमलदार अशोक पवार, सचिन पाटील, शुभम संपकाळ, विशाल चौगुले, लखनसिंह पाटील, विलास किरोळकर, अरविंद पाटील, विजय इंगळे, सचिन बेंद्रे, संदीप बेंद्रे, सागर माने, संजय कुंभार, महेश पाटील, महेश खोत आणि अजित सर्वे यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.